सातारा जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं आईस्क्रीम पार्लर, ते पण आपल्या कराडमध्ये.
फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था,
35 पेक्षा पण जास्त व्हरायटीज,
त्या पण आईस्क्रीम मध्ये. हे सर्व मिळण्याचं old Mumbai ice cream.
एकच ठिकाण, हे आपल्या कराडमधलं भेदा चौक आणि या भेदा चौकातनं राईट मारला का नाही, तिथून सरळ पुढे जायचं आणि तिथे लागतो बैल बाजार रोड आणि त्या बैल बाजार रोडच्या उजव्या बाजूला आहे आपलं old Mumbai ice cream. आमचं वाहन लावून आम्ही आतमध्ये गेलो. बघतोय तर काय, एकदम सुंदर आणि आकर्षित करून घेणारं वातावरण इथलं होतं. 100 माणसांचा भला मोठा कार्यक्रम इथं होईल एवढी मोठी बैठक व्यवस्था यांची होती. आम्ही आतमध्ये गेलो आणि पहिल्यांदाच मागवला त्यांचा स्पेशल रबडी फालुदा, स्पेशल चॉकलेट फालुदा. इथं सेल्फ सर्व्हिस होती म्हणून आमचं आम्ही गेलो आणि स्वतःसाठी घेऊन आलो. बरोबर एसी खाली जाऊन बसलो. थंडगार हवा आणि त्याच्याबरोबर थंड थंड फालुदा, फिलिंग ढगात. आता हा बघा चॉकलेट फालुदा मला दाखवत खातोय. म्हणलं माझा मी संपवलाय, तू खा. यांच्याकडची शुगर फ्री कुल्फी आणि फॅमिली पॅक पार्सल घेऊन आम्ही तिथून निरोप घेतला. Old Mumbai ice cream, आम्ही आलो, तुम्ही सुद्धा अवश्य या.